नमस्कार, आपण पाहत आहात Republican News India. आपण आहोत आज गोकुळनगर कात्रज या विभागामध्ये. आदरणीय वरुदे साहेब पाटील हे खूप चांगल्या पद्धतीची सेवा करतात. सब्बदानंग नेत्रदानंग अशा पद्धतीच्या आरोग्याच्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवा उपस्थित करत असताना आपण त्या पद्धतीचं नियोजन कशा स्वरूपाचं असावं, ही सेवा कशी असावी आणि ही सेवा फक्त अखंडपणे अविरतपणे मरेपर्यंत चालू ठेवण्याचा वसा घेतलेले आदरणीय वरुदे पाटील यांच्याशी आपण भेटतोय. माय माऊली केअर सेंटर हे ते उपस्थितांबरोबर योग्य योग्य प- वेग वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या लोकांची, जसं वृद्ध असतील, बालकं असतील, नेत्रदान असेल किंवा वेगवेगळ्या आरोग्य सेवा असतील, याच्या पद्धतीनं ते सेवा करत असतात. आणि हा आरोग्य सेवा पुरवण्याचा वसा ते उराशी बाळगून या कात्रज परिसरामध्ये नव्हे तर पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये नावाजलेली व्यक्ती म्हणून आज काम करत आहेत. आणि ही सेवा देणाऱ्या व्यक्तीचा आपण रिपब्लिकन भारतामध्ये अ, त्यांचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. अ, तर आदरणीय वरुदे साहेबांनी त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगावी, त्यांच्या फाउंडेशनबद्दल माहिती सांगावी आणि आपण हे काम कुठल्या ताकदीनं कशा स्वरूपाचं उभं करतोय अशा पद्धतीनं तुम्ही थोडंसं सांगावं.
नमस्कार, मी विठ्ठलराव वरुडे पाटील, संस्थापक अध्यक्ष माय माऊली केअर सेंटर आणि लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रज आणि district chairperson vision lion international. मी ह्या अनेक वर्षापासून माय माऊली केअर सेंटर म्हणजे राजेंद्र रामविलास मुंद्रा चॅरिटेबल फाउंडेशन संचालित माय माऊली केअर सेंटर हे अनेक वर्षापासून आपण आपण चालू केलेलं आहे. इथं वृद्ध अंथरुणाला खिळलेले आजी आजोबा जे बेडरिडन पेशंट आहेत, जे पॅरालिसिस असतील, स्मृतिभ्रंश असेल, फ्रॅक्चर असतील, ह्या वृद्ध वृद्धकाळाने जागेवर असलेले सर्व अशा आजी आजोबांची सेवा जे बेडला अंथरुणाला खिळून आहेत अशा लोकांची आपण या ठिकाणी सेवा करतो. अल्पदरात काही अनाथ आहेत त्यांची सेवा आपल्या संस्थेमार्फत मोफत केली जाते.
लांबून फक्त व्हिडिओ घेतो.
त्याच उपरांत आपण ह्या मायमाऊली केअर सेंटर आणि लायन्स क्लब असेल, समता फाउंडेशन आपल्याबरोबर आहे.
नाही सांग.
त्याचबरोबर आज भारती हॉस्पिटलचा कॅम्प आज या ठिकाणी आपण लावलेला आहे. दंत म्हणजे असे आरोग्य शिबिर आपण कंटिन्यू आपले चालू असतात. आत्तापर्यंत नेत्र तपासणी आपण बऱ्याच पुणे शहर असेल, जिल्हा असेल, या ठिकाणी आपण मोठमोठे कॅम्प घेऊन जिथं लोकांना मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, पडदा असेल, अन्य काय डोळ्याचे इन्फेक्शन असेल ते टोटली आपण फ्री करून देत आहोत. घेऊन जाऊन त्यांना आणून पुन्हा जागेवर सोडतो. या सर्व गोष्टी आपण पूर्णतः मोफत करत असतो, कुठलाही आपण चार्ज लावत नाही. आणि ही जी सेवा आहे मी अनेक वर्षापासून करतोय, चालू आहे, आत्ताही करतोय, पुढे चालू चालूच राहणार आहे. जोपर्यंत मी आहे आहे तोपर्यंत माझी ही सेवा संस्थेमार्फत आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण चालूच राहणार आहे. जे बरेचसे लोक बऱ्याच ठिकाणाहून आपले खेड्यापाड्यातनं लोक आपल्यापर्यंत संपर्क साधतात, येतात आणि त्यांचं आपण ह्या सगळ्या डोळ्याची शस्त्रक्रिया ज्या आहेत, डोळे असतील, अन्य काही शस्त्रक्रिया असेल, त्यांना आपल्याला जे काय आपल्याकडनं मदत करतील ते आपण मदत करून यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. हजारो लोक आपल्या आज याच्यामध्ये येऊन त्यांनी आपल्या सेवेचा लाभ घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी आरोग्य श द दाताचं शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पूर्णतः तीन महिने त्यांना जे काय दाताची कीड असेल, दात बसवणे असेल, दाताचा दाताची कवळी बसवायची असेल, नेत्र तपासणी पण या ठिकाणी ठेवलेली आहे, तर तीसुद्धा आपण काचबिंदू असेल, पडदा असेल, काय डोळ्याची इन्फेक्शन असेल, ते सुद्धा टोटली फ्री करून देतो आहे आपण प्रत्येकाला. आणि त्यांना एक तारीख देऊन त्या तारखेला बोलून त्यांना आपण ती सगळ्या सुविधा आपण देत आहोत. अशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी कामकाज चालू आहे. त्याचबरोबर आपल्या बरोबर आहेत ते मुंदडा परिवार, तेही आपल्याबरोबर जोडलेले आहेत. माझा पूर्ण परिवार आहे. हेमलता जैन आमच्याबरोबर आहेत, त्याही आमच्या आम्हाला सपोर्ट करत आहेत, त्याही आपल्या संचालक पदावरती कमिटीवर आहेत. त्या सगळ्या गोष्टी ह्या माध्यमातून आपण जे करत असतो ते हे सर्व आपण मिळून काम करतो आहे. आम्ही स्वतः मी एकटा काही करत नाही, जे काय करतो ते संस्था सगळ्या मिळून तुम्ही आपण मिळून आपण हे करतो आहोत.